हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या शनिवार 6 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. एकीकडे अर्णवने फक्त 6 दिवसात लावण्याशी लग्न करायचं ठरवलंय, तर दुसरीकडे ईश्वरी आणि राकेशचं सुद्धा लग्न ठरलंय. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव खूप चिडलेला असतो. राकेशने त्याला अंजलीला जीवे मारण्याची धमकी दिलेली असते, परंतु तो आपला राग गिळून टाकतो. त्याच्या हातात काहीही नसतं. तर इकडे ईश्वरीच्या बाबांना डिस्चार्ज मिळतो, तेव्हा डॉक्टर हे ईश्वरी आणि तिच्या आईबाबांना समजावून सांगतात की आता मी तुम्हाला डिस्चार्ज देतोय, पण स्वतःची काळजी घ्यायची, जी औषधं लिहून दिली आहेत ती वेळेवर घ्यायची, यांना पुन्हा एकदा चेकिंगसाठी हॉस्पिटलमध्ये आणायचं आणि फिजिओथेरपीसुद्धा सुरू करा. डॉक्टर हे बाबांना विश्वास देतात की यंगमॅन, तुम्ही लवकरच बरे व्हाल, काळजी करू नका, पॉझिटिव्हिटी ठेवा, असं म्हणून डॉक्टर तेथून निघून जातात. तेव्हा बाबांना काहीतरी सांगायचंय असं ईश्वरीला वाटतं आणि ती म्हणते, बाबा तुम्हाला काही बोलायचंय का? मी तुम्हाला पेन आणि वही देऊ का? तुम्ही मला लिहून सांगता का? बाबा हो म्हणतात, पण नम्रता म्हणते बाबांना तर हातही हलवता येत नाही, ते कसे लिहून देतील? त्यामुळे हा प्लॅन फसतो. तर आत्या ही विचारते, दादा काय बोलायचंय तुला, आम्हाला काहीच कळत नाहीये, तू सांगण्याचा प्रयत्न कर ना, असं म्हणून ती सुप्रियाला म्हणते, तुला काही कळतंय का? सुप्रियालाही काहीच कळत नाही. ती म्हणते, अहो तुम्हाला काय बोलायचंय सांगा ना. तर ईश्वरी म्हणते, आई जाऊ दे, बाबांना आता नको त्रास द्यायला, आपण त्यांना घरी घेऊन जाऊया. नम्रता म्हणते, मी फायनल बिल सेटल करून येते. तेवढ्यात हॉस्पिटलचा माणूस तेथे येतो आणि सांगतो, ही तुमच्या बिलाची कॉपी, तुमचं फायनल बिल सेटल झालंय, पेड झालंय. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. नम्रता विचारते, कुणी पेड केलं? तर हा माणूस सांगतो, ज्या NGOने तुमच्या ऑपरेशनचा खर्च केला होता त्यांनीच हे फायनल बिल सेटल केलंय, असं म्हणून तो तेथून निघून जातो. ईश्वरीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच या NGOची आपल्याला खूप मदत झाली ना. सुप्रिया सुद्धा खुश होते. तर आत्या म्हणते, हो खूप छान झालं, चला आता दादाला घेऊन घरी जाऊया. परंतु दादा हा खूप टेन्शनमध्ये असतो. ईश्वरीच्या बाबांचे एक्सप्रेशन बदललेले असतात, त्यांना खूप काळजी वाटत असते, त्यामुळे सगळ्यांनाच त्यांची काळजी वाटते. दादाला नेमकं काय सांगायचंय, तो असा का वागतोय, हाच प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. परंतु ईश्वरीचे बाबा काय बोलतात हे कोणालाच कळत नाही, त्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन येतं. ईश्वरी सुद्धा याबद्दल विचार करू लागते. तर दुसरीकडे आजी ही आकाशला विचारते, अंजलीची तब्येत कशी आहे, तिला बरं वाटतंय ना, डॉक्टर काय म्हणाले? आकाश म्हणतो, आजी काळजी करू नको, ताईची तब्येत बरी आहे, डॉक्टरांनी चेक केलंय, सेकंड ओपिनियन सुद्धा घेतलाय, काळजी करण्यासारखं काहीही नाहीये. लावण्या विचारते, ताईला कोणत्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय? तर आकाश सांगतो, ईश्वरीचे बाबाच्या हॉस्पिटलमध्ये आहेत ना तेथेच. हे ऐकून लावण्या आणि वल्लरीला मोठा धक्काच बसतो. वल्लरी म्हणते, आई कळतंय का तुम्हाला हे सगळं काय चाललंय?
ज्या हॉस्पिटलमध्ये त्या ईश्वरीचे बाबा आहेत तेथेच आपली अंजली सुद्धा गेलीये. म्हणजे त्या मुलीने आता ठरवलंय की आता एकही संधी सोडायची नाही आणि काहीही करून अर्णवच्या मागे लागायचं. आजी चिडून म्हणते, तू असं कसं बोलतेस? ज्या मुलीने आपल्या अर्णवविरुद्ध पोलीस तक्रार केली, अर्णवला जेलमध्ये जावं लागलं, ती मुलगी आता अर्णवच्या मागे कशाला लागेल? तर वल्लरी म्हणते, आई तुम्हाला अंजलीने सांगितलं नसेल, परंतु एवढं झाल्यानंतर सुद्धा ज्या दिवशी आपल्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालं ना, तर पालखीचं दर्शन घेण्यासाठी ती ईश्वरी येथे आली होती. आता तुम्हीच सांगा, एवढ्या मोठ्या शहरात तिला दुसरं मंदिर, दुसरं देऊळ नाही मिळालं का? आपल्याच घरी दर्शनासाठी आली. याचा अर्थ तिने ठरवलंय की जोपर्यंत तिचं लग्न पुढे ढकललं गेलंय तोपर्यंत अर्णवच्या मागे लागायचं. तिला ही श्रीमंती दिसते म्हणून ती असं वागते. तर लावण्या म्हणते, हो ना, तिला काहीही करून अर्णवशी लग्न करायचंय, या घरची सून व्हायचंय, त्यामुळेच तिने तिचं लग्न पुढे ढकललंय. हे बाबांचा ऍक्सिडेंट वगैरे सगळं नाटक आहे, नक्कीच तिला ARशी लग्न करायचंय आणि आमचं लग्न मोडायचंय. वल्लरी म्हणते, आपल्याकडे एकच पर्याय आहे, काही करून आपण लावण्या आणि अर्णवचं लग्न लवकरात लवकर करून देऊया, म्हणजे आपलं एवढं टेन्शन तरी मिटेल. आजी म्हणते, नाही वल्लरी, मला अर्णवचा मुद्दा पटतोय, जोपर्यंत त्याच्यावरचा आरोप दूर होत नाही तोपर्यंत हे लग्न करणं अयोग्य आहे. तर वल्लरी म्हणते, आई आपण किती दिवस थांबायचं, आपल्याला काहीही करून हे लग्न लवकरात लवकर लावून द्यायला हवं. तिच्या बाबांची तब्येत कधी बरी होणार, ते कधी सांगणार आणि कधी सत्य सगळ्यांना समजणार. आजीला सुद्धा ही गोष्ट पटते. तर लावण्या म्हणते, हो मला सुद्धा हे लग्न लवकरात लवकर करायचंय. तेवढ्यात मामा आणि अंजली तेथे येतात आणि हे ऐकून त्यांनाही मोठा धक्का बसतो. तर अर्णव हा गाडी पार्क करून घराकडे येत असतो. तेवढ्यात राकेश त्याला चिंटू अशी हाक मारतो. अर्णव मागे वळून पाहतो तर राकेश त्याला म्हणतो, आलास का घरी, आणि मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. तर अर्णव चिडून म्हणतो, तुझी फालतू बडबड ऐकायला माझ्याकडे वेळ नाहीये. तर राकेश त्याला समजावून सांगतो, एवढा राग करायची गरज नाहीये, तुला ऐकून घ्यावंच लागेल. अर्णव रागारागाने त्याची गचंडी पकडतो. राकेश चिडून म्हणतो, एवढा राग तब्येतीसाठी चांगला नाहीये, मार मला, कपडे फाड माझे आणि सगळ्यांना सत्य सांगून टाक. अर्णवचा नाईलाज होतो आणि तो राकेशची गचंडी सोडतो. तेव्हा राकेश म्हणतो, एक काम करायचं, पुढील 7 दिवसात लावण्याबरोबर लग्न करायचं. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, तुला काय वाटतं, तू काही म्हणशील आणि मी लगेच तयार होईल का? तर राकेश म्हणतो, तुला पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, एका हातात तुझ्या लाडक्या गोंडस आणि बावड बहिणीची मान आहे माझ्या, आणि माझ्या दुसऱ्या हातामध्ये ईश्वरीची मान आहे. जर तू माझं ऐकलं नाही ना तर मी दोघींना सुद्धा दाबून टाकेल आणि दोघींचा सुद्धा जीव घेईल.
अर्णव चिडून म्हणतो, नाही, मी हे लग्न करणार नाही. त्यामुळे राकेश खूप चिडतो आणि म्हणतो, जर तू हे लग्न केलंस ना तर तू तुझ्या लग्नामध्ये बिझी राहशील आणि मी माझ्या लग्नामध्ये बिझी राहील, नाहीतर तुला खूप मध्ये मध्ये करायची सवय आहे. मी ईश्वरीशी लग्न करताना तू तेथे मध्ये कोलमडशील म्हणून तुला सांगतोय. आणि जर तू हे लग्न केलं नाही ना तर मी तुझ्या बहिणीला मारून टाकेल. उद्या सकाळी तुला तिची तिरडी उचलावी लागेल आणि मग त्यानंतर तुला आणखीन एक फोन येईल आणि दुसरीकडे तर बोनस आहे, कारण तिकडे तुला 2 तिरड्या उचलाव्या लागतील, पहिली ईश्वरीची आणि दुसरी तिच्या बाबाची. जमेल ना तुला, होईल ना मॅनेज? हे ऐकून अर्णव खूप चिडतो. त्याची तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो चक्क राकेशच्या सनसनीत थोबाडीत मारतो. राकेशला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मला जेवढं मारायचंय तेवढं मार, परंतु मी तुझ्या बहिणीचा आणि त्या ईश्वरीचा जीव घेणार एवढं मात्र नक्की. त्यामुळे काहीही करायचं आणि लवकरात लवकर आज रात्रीपर्यंत सगळ्यांना सांगायचं की तू उद्या लावण्याशी लग्न करणार आहे. असं म्हणून राकेश हा शिट्टी वाजवत तेथून निघून जातो. त्यामुळे अर्णव खूप चिडतो. आता काय करावं हेच त्याला समजत नाही. रात्र होते आणि राकेश हा ईश्वरीच्या बाबांच्या घरी पोहोचतो आणि म्हणतो, काका तुम्ही बरे आहात ना? पहा मी तुमच्यासाठी अंगारा आणलाय. असं म्हणून तो बाबांना अंगारा लावतो. सगळेजण खूप खुश होतात. तेव्हा आत्या म्हणते, दादा पहा तुझा जावई आलाय, आता तुला नक्की बरं वाटेल. परंतु बाबाला काहीच आनंद होत नाही, कारण राकेशचा खरा चेहरा त्यांना माहीत असतो. तो किती नालायक माणूस आहे हे त्यांना माहीत असतं. राकेश हा बाबांकडे पाहून म्हणतो, तुम्हाला काही बोलायचंय का? मला कळतंय तुम्हाला काय बोलायचंय. असं म्हणून राकेश सगळ्यांना सांगतो, बाबांची एकच इच्छा होती, ती म्हणजे माझं आणि ईश्वरीजींचं लग्न लवकरात लवकर व्हावं आणि ते आपल्याला तेच सांगण्याचा प्रयत्न करताय की आम्ही दोघांनी लवकरात लवकर लग्न करायला हवं. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. तर आत्या म्हणते, पाहिलं का सुप्रिया, आपल्या जावई बापूंना दादाच्या मनातलं कळलंय. दादाची सुद्धा हीच इच्छा होती की यांचं लवकरात लवकर लग्न व्हावं. सुप्रिया म्हणते, मलाही असंच वाटतंय, कारण दुसरा कोणता विषय नव्हताच यांच्या मनात, फक्त ईश्वरीचं लग्न लवकरात लवकर व्हावं असंच त्यांना वाटायचं. तर राजेश म्हणतो, खरंय, मला तर वाटतं आपण लवकरात लवकर हे लग्न करूया, म्हणजे बाबांची तब्येत सुद्धा सुधारेल आणि त्यांनाही बरं वाटेल. असं म्हणून राकेश हा सगळ्यांना अंगारा देतो. तेव्हा ईश्वरी ही बाबांजवळ येते आणि बाबांकडे पाहू लागते. ईश्वरीला संशय आलेला असतो की राकेश जे काही म्हणतोय तो विषय नाहीये, नक्कीच बाबांना वेगळं काहीतरी सांगायचंय आणि माझं आणि राकेशचं लग्न व्हावं अशी त्यांची इच्छा नाहीये. ते काहीतरी दुसरं बोलू इच्छितात पण त्यांना बोलता येत नाहीये, सांगता येत नाहीये, हे ईश्वरीला समजतं.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की डायनिंग टेबलवर लावण्या ही अर्णवला विचारेल, लवकरात लवकर आपण लग्न करायला हवं, कधी लग्न करायचं आपण? आणि अर्णव हा राकेशच्या धमकीला घाबरणार आणि म्हणेल, ठीक आहे, पुढील 7 दिवसात आपल्या दोघांचं लग्न होईल, मी हे लग्न करायला तयार आहे. हे ऐकून लावण्या आणि आजीला खूप आनंद होईल. तर दुसरीकडे सुप्रिया ही लग्नाची तारीख विचारणार, तेव्हा लवकरात लवकर लग्न मला करायचंय असं राकेश सगळ्यांना सांगेल. म्हणजेच आता ईश्वरी आणि राकेश यांचं लग्नही पुढील 7 दिवसात होणार आहे आणि अर्णव लावण्याचं सुद्धा. मग नेमकं लग्न होणार तरी कुणाचं आणि राकेश असाच वागत राहणार का, अर्णव त्याची दादागिरी अशी सहन करत राहणार का, हे सगळं पुढील काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.